गुणदोष ताया मना, संताचे गुणदोष ताया मना, संताचे गुणदोष ताया मना, संताचे गुणदोष ताया मना.
आणि तया मना संताचे गुणदोष आणि तया मना, संताचे गुणदोष आणि तया मना, संताचे गुणदोष आणि तया मना.
तुकोबाराय म्हणतात, माणूस असा का वागतो? हाच प्रश्न गीतेमध्ये अर्जुन भगवंताला विचारतात. अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः. का असं करतात लोक? का हेच थोडा बेस वाढवत, असं जागेवर आवाज आला पाहिजे. हे ट्रबल जास्त आले, हवेत असा आवाज होतोय, विरळ होतोय, जागेवर आलं पाहिजे. असं माझा घासा सुकू राहील. विठाला विठाला.
जागेवर आवाज आला पाहिजे. हे जे इथं येतंय ना हायपे हाणू का, जागेवर बेस आला पाहिजे, जागेवर आवाज आला. मला ते ओढल्यावानी उरायला, घसा जास्त सुकू राहिला, मला जास्त जमल्याने वाटत. विठाला प्रश्न आहे हा की माणूस असं का करतो? हा फार मोठा प्रश्न आहे. का करतो असं का? सगळेच माणसं आहेत, काही पंढरपूरला जातात आणि काही नको त्या दिशेला जातात, असं का होतं? तर त्याचं उत्तर सांगितलंय, माणसाचं पुण्य कमी झालं की माणूस नको त्या गोष्टी करायला लागतो. मग त्याच्या अगोदर नेमकं पुण्य तरी का कमी होतं, पुण्य कमी का होतं? तर त्याचं एक कारण या अभंगात तुकोबारायांनी सांगितलंय, संतांचे गुणदोष आणिता या मना. संतांचे गुणदोष, जास्त विस्तार करायला वेळ नाही आपल्याकडे, थोडकं थोडकं सांगतो. संतांविषयी कुटील भावना मनामध्ये आणणं म्हणजे आपल्या पुण्याचं पतन करून घेणं आहे. एक साधा मुद्दा तुम्हाला मला विचारायचा.